आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे. आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे. आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा. कार्यालय बंद करा. आमच्या मागण्या मान्य करा. कार्यालय बंद करा. आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे. आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे. आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे.
म्हणलं तर चालतं.
जिल्हा परिषदेसमोर उपोषण झाल्यानंतर पुन्हा नगरपंचायतीसमोर उपोषणाला आपण बसला. किती दिवसापासून बसलेला आहात आणि आज काय केले नेमकं?
जिल्हा कार्यालयास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांना नऊ दिवस आमरण उपोषण केल्याने त्या आमरण उपोषणानिमित्त अनुषंगाने जिल्हाधिकारी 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 साहेबांनी दिनांक दोन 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 एक दोन हजार चोवीसला सुनावणी घेण्यास सांगितली. ती सुनावणीचा सुनावणी पाच तारखेला कलेक्टर ऑफिसला देण्यास सांगितले होते. कलेक्टर ऑफिसची सुनावणी त्याची प्रत आम्ही मागण्यासाठी आम्हाला ती प्रत दिली नाही. त्यास आम्हाला शंका आली की सुनावणी सुद्धा बेकायदेशीर झाली होती. त्याची शंका आल्यावर आम्ही फेर सुनावणी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही पुन्हा पत्रव्यवहार करा, फेर सुनावणी घ्या. त्याचे उत्तर न आल्यामुळं पुन्हा आम्ही ह्या वैराग नगरपंचायती नगरपंचायत कार्यालयासमोर दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस पासून आजचा दहावा दिवस आमरण उपोषण. या प्रशासनाने ह्या नगरपंचायतीच्या कर्मचारीच्या संदर्भात असा प्रकार घडला जे शासनाच्या निकषाप्रमाणे बसणारे कर्मचारी जाणून बुजून त्यांनी काढून टाकले आणि जे निकषात न बसणारे बोगस कागदपत्र तयार करून ती कागदपत्र जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत विभाग आयुक्ताकडे गेले, त्यांनी सुद्धा यादी बेकायदेशीरच केली. ह्या यादीच्या संलग्न असणारे अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी चरण कोल्हे, दुसरा मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी वीणा पवार, दुसरा पुन्हा गट विकास अधिकारी शेखर सावंत, दुसरा गट विकास अधिकारी बिचुकले, विस्तार अधिकारी गायकवाड, विस्तार अधिकारी अवघडे अवघडे, ग्राम विकास अधिकारी सचिन शिंदे आणि आताच्या चालू मधल्या मुख्य अधिकारी विद्या पाटील ह्यांच्यावर कारवाई करावं म्हणून मी आज नऊ दिवस उपोषण बसलोय. ह्या कारवाईच्या निमित्तानं आजही त्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कसलाही रेफरन्स न मिळाल्यामुळं आम्ही ह्याच्यावर कारवाई होण्याचा जो आम्ही नगरपंचायतीला कार्यालयाला आज टाळं ठोकलेलं आहे. जोपर्यंत आमच्या तक्रारीचं निवारण होत नाही तोपर्यंत नगरपंचायतीच्या कार्यालयाचं टाळं आम्ही काढणार नाही. भले मग मोरी काय बी घडलं तर त्याची बेहातर आम्ही ही आज ही कलेक्टरनं आमची या बाईटच्या माध्यमातून तात्काळ नोंद घ्यावी.
आहे आणि हे.
हा प्रश्न हा सात कर्मचाऱ्याचा आहे. हे सात कर्मचारी शासनाच्या ज्याप्रमाणे निकाशात बसणारे कर्मचारी ह्यांना बाजूला करून संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी चरण कोल्हे व वीणा पवार, संबंधित गट विकास अधिकारी शेखर सावंत व दुसरे गट विकास अधिकारी बिचुकले, विस्तार अधिकारी गायकवाड व अवघडे आणि ग्रामविकास अधिकारी सचिन शिंदे आणि आताच्या चा विद्यमान चालू असणाऱ्या मुख्य कार्य मुख्य अधिकारी विद्या पाटील यांनी ह्या बो ह्या सगळ्या बोगस प्रकरणाला पाठीशी घातलं आणि बोगस सगळं उद्योग करणारी ही संबंधित अधिकारी ह्यांच्यावर तात्काळ कारवाई जिल्हाधिकारी व प्रशासनानं नगर विकास खात्याने करणे करावी लागेल. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत वैराग नगर नगर पंचायतीच्या कार्यालयाचं टाळं काढला जाणार नाही. भले मग त्यांनी मोरी काय कारवाई केली तर बेहतर.